त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त GM संस्थेच्या वतीने विनम्र अभिवादन. सालाबादाप्रमाणे याही वर्षी GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त GM संस्थेच्या वतीने मिलिंदनगर बुधवारपेठ येथील माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून समाज बांधवांनी सामूहिकरित्या बुद्धवंदना घेऊन विनम्र अभिवादन केले. यावेळी GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्माजी निकांबे, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, आप्पासाहेब बगले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, आप्पासाहेब गायकवाड, अनिकेत तळभंडारे, नरेंद्र शिंदे, अभि क्षीरसागर, आदित्य वाघमारे, संतोष कदम, अभिनंदन गायकवाड, ओजर शेख, मिलिंद तळभंडारे, महेश बनसोडे, अविनाश क्षीरसागर, प्रभाकर जगताप, यशपाल कांबळे, निशांत वाघमारे, रुपेश उबाळे, निशांत उर्फ गोटू वाघमारे, अजय कोळेकर, रवी कांबळे, गौरव पात्रे, सुनील शिरसे, आकाश जमादार, आतोष गायकवाड आदी समाजबांधव उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.